31 जुलै 2025 रोजी जिल्हाधिकारी वामन तिसी यांच्या अध्यक्षतेखाली वर्धात Pulgaon संदर्भात बहुविभागीय आढावा बैठक पार पडली. देवळी Pulgaon मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी ही बैठक निर्णायक ठरली. मुख्य मुद्दे आणि निर्णय: Pulgaon रेल्वे ओव्हरब्रिज रखडलेले काम, रेल्वे प्रशासनाला काम तातडीने पूर्ण करण्याचे स्पष्ट आदेश दिले गेले आहे. अंडरपासमध्ये पाणी साचण्याची समस्या, ड्रेनेज आणि पायपिंग सिस्टीम सुधारण्याचे निर्देश, ग्रामीण रुग्णालय सुधारणा, औषध, डॉक्टर व सुविधा यावर तातडीचे निर्णय, निराधार योजनेसाठी स्वतंत्र कार्यालय, अर्ज सादरीकरणासाठी Pulgaon मध्ये नवीन कार्यालयाची मागणी, नगर परिषद व ग्रामपंचायत पाणी पुरवठा, 5 कोटींच्या भ्रष्टाचारावर चौकशीचे आदेश, निकृष्ट दर्जाचे ब्रिज 6 कोटींच्या कामावर चौकशी सुरू, ब्रिजचे काम लवकर सुरू करण्याचे निर्देश, रेल्वे विभागाला तातडीने पावले उचलण्याचे आदेश दिले गेले आहे. या बैठकीत आमदार राजेश बकाने, आंदोलन नेते अंकुश कोचे व गजू पचारे आणि विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. maharashtra TV24 करिता संतोष देशमुख, Wardha.